लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या घरात. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट. रावांचं नाव घेते सोडा आता माझी वाट. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण. घरच्या दाराला आंब्याचे पानाचे तोरण. रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. सोन्याच्या अंगठीत गुलाबी, सोन्याच्या अंगठीत गुलाबी खडा. रावांचा माझा जन्माचा जोडा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण.